तर Jai Maharashtra नेहमीच समाजोपयोगी बातम्या दाखवतो, तसंच समाजाच्या समस्या मांडतो आणि याचा परिणाम सुद्धा म्हणजे जय महाराष्ट्राच्या बातमीचा इम्पॅक्ट सुद्धा नेहमीच दिसून येतो. पुणे इंदूर महामार्गावरील वाहतुकी संदर्भात आणि वाहतूक कोंडी संदर्भात जय महाराष्ट्रनं बातमी दाखवली होती. मात्र ही बातमी जय महाराष्ट्रनं दाखवली आणि लगेचच या भागातली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्यात आला आणि वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक यंत्रणा सज्ज करण्यात आली. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येवला शहरात वाहतूक कोंडीची समस्या गेल्या दोन दिवसापासून तसेच अनेक दिवसापासून भेडसावत असून आपण बघू शकतो की काल झालेले वाहतूक कोंडीमुळे येवला इंदोर पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली होती. त्याचा फटका नक्कीच वाहनधारकांसह नागरिकांना देखील बसला असून आता या वाहतूक कोंडी आज सकाळपासून देखील मनमाडपासूनच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसून येत असल्याने अक्षरशः यावेळी फतेबुरुज नाक्यावरून नांदगाव मार्गे काही वाहने वळवले जात असून काही ठिकाणी आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल की वाहतूक कोंडीची रोजची समस्या आहे?
हा येवला आपला नगर मनमाड हायवे आहे. या रस्त्यावर गेल्या सात आठ महिन्यापासून सारखी ट्रॅफिक जाम असते. मंगळवारच्या दिवशी जर विंचूर चौक फुलीला जायचं असलं गावातल्या लोकांना तर अर्धा अर्धा तास लागतो. आता ही ट्रॅफिक समस्या आहे. काल अनकाई बारीजवळ टँकर पलटी झालेला आहे. पंचवीस गेले म्हणजे आता जवळजवळ चोवीस तास होऊन गेले, पंचवीस किलोमीटरची रांग लागलेली, टोटल ट्रॅफिक जाम आहे. ही समस्या सोडवण्यासाठी भुजबळ साहेबांनी बायवळण रस्त्याचं नियोजन केलेलं आहे, पण आता त्याला वेळ लागणार आहे. पण हे ट्रॅफिक जी जाम आहे रोजच झालंय, तर याच्या सर्वसामान्य नागरिक याला वैतागलेले, याला काहीतरी लवकरात लवकर पर्याय शोधला पाहिजे.
एकूणच बघितलं तर आता ही वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असल्याने आपण बघू शकता की अक्षरशः आता ही वाहतूक दुसऱ्या मार्गे येवल्यातून वळवण्यात येत आहे. Narendra Batav, Jai Maharashtra news, Yeola.